नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत लातूरमधील एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या बाप्पाच्या दर्शनाला, ज्यांच्या उपक्रमातून त्यांनी आपली एक नवीन ओळख संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण केली आहे, तोच म्हणजे बाप्पा गणेश मंडळ. या मंडळाची अजून माहिती घेऊया आपण मंडळाच्या सदस्यांकडून.
हे गणेश मंडळ कधी आणि कशामुळे सुरू झालं?
एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये राष्ट्रसंस्कृती रुजवण्यासाठी एक लोकसंस्कृती रुजावी, त्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीसाठी, समाज प्रबोधनासाठी, लोककल्याणासाठी हा गणेश मंडळ स्थापित झाला. इथल्या व्यापारी मित्रांनी हा गणेश मंडळ उभं केलं. मग आत्ता आज तागायत आपले छत्तीस वर्षामध्ये अनेक सामाजिक उपक्रम आपण ह्या लोक उत्सवामधून लोकांपर्यंत घेऊन जातोय, लातूरकरांपर्यंत घेऊन जातोय.
सुरुवातीच्या काळात उत्सव कसा साजरा केला जायचा?
सुरुवातीच्या काळात मी पहिलंच वर्ष प्रामुख्याने सांगेल, त्या वर्षी स्वर्गीय प्रभुआप्पा उकंडे होते, स्वर्गीय उमेशजी अंकुलार होते, स्वर्गीय भीमाशंकरप्पा रासुरे होते. अशा सर्व मित्र परिवारांनी एकत्रित येऊन पहिल्या वर्षी इंधन बचाव, पाणी बचाव या दोन सामाजिक उपक्रमाला हाती घेऊन विसर्जन मिरवणुकीमध्ये आपल्या दहा दिवसाच्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपण जनजागृती केली होती. सोबत पहिलं राम मंदिराची प्रतिकृती एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये लातूरकरांना दर्शवणारा हाच तो उत्सवाचा मानबिंदू बाप्पा गणेश मंडळ.
पहिल्या वर्षीचं मंडळ अनुभव याबद्दल काही खास आठवणी आहेत?
प्रथम वर्षी काही आमचे वरिष्ठ उत्सवकर्त्यांना आजही आम्ही स्मरण करतो, त्यांचे योगदान हे गणेश मंडळ उभं करत असताना मला प्रामुख्यानं पहिलं वर्ष इतकं आमच्या मनात रुजलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे ह्या बाप्पा गणेश मंडळाचं नाव. जेव्हा आम्ही आमचे उत्सवकर्ते, वरिष्ठ उत्सवकर्ते बसले होते तेव्हा त्यांना असं जाणवलं की मंडळ उभं करत असताना मंडळाचं नाव काय असायला हवं. आपण ज्यावेळेस लाडक्या आपल्या गणरायाला बघतो त्यावेळेस लाडाने आपण बाप्पा म्हणतो. आणि आमचे खलील टेलर आहेत, ज्या ज्यां ज्यांच्या वडिलांनी ह्या नावाबद्दल आम्हाला आमच्या वरिष्ठांना कुठेतरी सूचना दिल्या की नाही, ह्या गणेश मंडळाचं नाव तुम्ही बाप्पाच ठेवा.
आणि तिथून त्या पहिल्या वर्षामध्ये आम्ही ते नाव त्याच्यामध्ये ॲड केलं. बट त्यापेक्षा मोठी गोष्ट मला प्रामुख्याने सांगावीशी वाटेल, छत्तीस वर्षापूर्वी राम मंदिराची प्रतिकृती उभा करणारा आपला लातूरचा बाप्पा गणेश मंडळ, या पार्श्वभूमीने जेव्हा मी गणेश मंडळाकडे बघतो आजच्या घडीला, तेव्हा मला असं वाटतं की बाप्पा गणेश मंडळाची जी ध्येय धोरणं होती, राष्ट्रसंस्कृती रुजवण्यासाठी जे कार्य होतं, उत्सवकर्ते घडवण्याचं जे कार्य होतं, ते कुठंतरी एक वेगळ्या पद्धतीचं होतं.
मंडळाच्या इतिहासातील एखादी अविस्मरणीय घटना सांगाल का?
मी असं म्हणेल, बऱ्याच वेळा आपण गणेशोत्सव साजरा करतो तो दहा दिवसाच्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण गणरायाचं आगमन करतो, निरोप देतो, सामाजिक उपक्रम राबवतो, गणेश उत्सवाची सात्विकता उंचावण्यासाठी आपण कार्य करतो. पण दोन हजार पंधरामध्ये लातूरमध्ये मोठा दुष्काळ होता. नद्या खोलीकरणासाठी एक लोक लोकांकडून एक वर्गणी देणगी गोळा करण्याचं कार्य सुरू होतं. लातूरच्या उत्सवामध्ये जेवढे काही उत्सव समिती आहेत त्यामध्ये सर्वाधिक देणगी देणारा लातूरचा हाच तो बाप्पा गणेश मंडळ, ज्यांनी चार लाख रुपयाची सढळ मदत सढळ हाताने मदत केली होती. त्याची एक आठवण आजही आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये घट्ट बसलेली आहे.
वा. पिढ्यानपिढ्या चालत आलेली कोणती परंपरा अजूनही टिकून आहे असं तुम्हाला वाटतंय?
पिढ्यानपिढ्या चाललेली प परंपरा म्हणलं तर डॉल्बी न वाजवण्याचा निर्णय. आमचं मंडळ स्थापन झाल्यापासून ते आजपर्यंत एकदाही आम्ही डॉल्बीचा वापर विसर्जन मिरवणुकीमध्ये किंवा आगमन मिरवणुकी मिरवणुकीमध्ये आम्ही केलेला नाही आहे. आणि दुसरं, गुलालाच्या ऐवजी आम्ही नेहमी फुलाची उधळण करतो. हे असे आहेत आमचे.
एवढा उपक्रमशील गणेश मंडळ आहे बाप्पा आपला, तर यावर्षी काय करताय तुम्ही?
तर यावर्षी प्रामुख्याने आपल्याला सांगावं असं वाटतं की मराठवाड्यातला पहिला दिव्यांगाचा ढोल पथक बाप्पा गणेश मंडळ साकारतोय. त्याच्यानंतरनं नातवाचं आजी आजोबाशी असलेलं नातं यांना अधोरेखित करण्यासाठी प्रत्येक शाळेच्या माध्यमातून बाप्पा गणेश मंडळ एक स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना एक निबंध लिहायचा आहे आजी आजोबावरती आणि त्याच्यावरती मग आम्ही त्यांना पारिसो पारितोषिक देणार आहोत. आणि त तिसरं म्हटलं तर सोशल मीडियाचा अतिरेक वापर आणि रस्त्यावरती अपघाताचं प्रमाण हे बघता बाप्पा गणेश मंडळाने यावर्षी नवा नरक हे पथनाट्य त्याचं सादरीकरण लातूरच्या प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक गल्लीबोळामध्ये, प्रत्येक रहदारीच्या ठिकाणी आम्ही ते साकारतोय. आणि तिसरं म्हण चौथं म्हटलं तर जे लहान मुलं त्यांच्या गल्लीमध्ये, कॉलनीमध्ये गणपती बसवतात, त्यांना एक प्रोत्साहन म्हणून आम्ही त्यांची एक स्पर्धा आयोजित केली आहे. त्याच्या अंतर्गत त्यांना आम्ही त्यांच्या बाप्पासाठी चांदीची आभूषणे आम्ही हे त्यांना देणार आहोत.
गणेशोत्सवात मंडळामध्ये आपल्या बाप्पा मंडळाचं का वेगळंपण कसं दिसून येतं?
लातूर हे शैक्षणिक, राजकीय, सामाजिक प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रगण्य आहे. मला असं वाटतं लातूरच्या गणेश उत्सवाची सात्विकता उंचवण्याचं कार्य जर कुणी कुठल्या गणेश मंडळाकडून आज घडतंय तर तो उत्सवाचा मानबिंदू बाप्पा गणेश मंडळ आहे. समाज, संस्कृती, अध्यात्म, आरोग्य आणि शिक्षण ह्या पंचसूत्रीवरती लोकांमध्ये जाऊन लोकउत्सव साजरा करणारा गणेश मंडळ म्हणजे आपला बाप्पा गणेश मंडळ. या गणेश मंडळाचं वैशिष्ट्य सांगण्यासाठी मला वेगळं काही सांगायची गरज नाही, तर एकाच मथळ्याखाली आपण कार्य करतोय. समाजभान रुजवूया, उत्सव करते घडवूया. समाजभान मनामनामध्ये रुजवायचंय, उत्सव करते नव्या पिढीमधून घडवायचंय, हेच या बाप्पा गणेश मंडळाचं वैशिष्ट्य आहे मला असं वाटतंय.
तरुण पिढी मंडळाच्या संस्कृतीमध्ये कशी सहभागी होते?
मूळ एक ध्येय आहे. मग मी जसं सांगितलं समाज, संस्कृती, अध्यात्म, आरोग्य आणि शिक्षण, तर ते अध्यात्म, ते संस्कृती आणि ते समाज हे तीन गोष्टी तरुणांमध्ये कशा पद्धतीने रुजल्या पाहिजेत यासाठीच बाप्पा गणेश मंडळ कार्य करतोय. अध्यात्म नवतरुणांमध्ये जुडावं, संस्कृती त्यांच्या मनामध्ये रुजली पाहिजे आणि लोककलेवर येणाऱ्या पिढीचं एक वेगळं प्रेम त्यांच्यावरती, त्या लोककलेवरती असायला पाहिजे, यासाठी बाप्पा गणेश मंडळ कार्य करतोय. आजची ही पिढी इन्स्टंट झाली आहे, त्या माध्यमातून त्यांना प्रत्येक गोष्टी आज आज ज्या हव्या आहेत त्या चटकन गोष्टी हातात हव्या आहेत. मला असं वाटतं आजच्या पिढीला सामावून घेत गणेश उत्सव साजरा करणं हे तितकंच डिफिकल्ट झालंय, हे इतकं सोपं नाही आहे. आपण बघतोय, हेच जर मी नव्वदीच्या दशकात जातोय पाठीमागं तर मी असं म्हणेल की तेव्हा सोपं होतं गणेशोत्सव साजरा करणं, पण आज ह्या नव्या पिढीला साजरा सोबत घेऊन साजरा करणं हा गणेशोत्सव हे फार डिफिकल्ट झालंय. तर बाप्पा गणेश मंडळ आज आजच्या घडीला जवळपास एक दीडशे नवतरुण आमच्यासोबत जुळलेले आहेत, आमच्या काही मुली जुळलेल्या आहेत, मुलं जुळलेली आहेत, पण त्यांना गणेश उत्सवामध्ये एक ओढ निर्माण व्हावी ह्यासाठी नवनवीन गोष्टी आम्ही त्यांच्यामध्ये त्यांच्या अंगीकारणी याव्यात ह्यासाठी आम्ही कार्य करत असतो.
आपल्या मंडळाकडून आपण समाजाला काय संदेश द्याल?
लातूरच्या इतिहासामध्ये लातूरच्या गणेशोत्सवाची सात्विकता उंचवण्यासाठी प्रत्येक गणेश मंडळाने विविध सामाजिक उपक्रम हाती घ्यायला हवेत.
डॉल्बी विरहित गणेशोत्सव हा प्रत्येक गणेश मंडळाने साजरा करायला हवा. गुलालाऐवजी फुलांची उधळण करायला हवी आणि टिळकाच्या स्वप्नातील गणेशोत्सव अशा प्रकारेच सर्वांनी साजरा करावा.
वरिष्ठांकडून जेव्हा हे मंडळ तुमच्याकडे हस्तांतरित करण्यात आलं त्यानंतरची तुमची मुख्य आठवण अशी काय आहे?
मला असं वाटतं आमची सगळ्यात मोठी डिफिकल्टी आणि कठीण काळ जो होता तो कोरोनाचा काळ होता. नुसता माझ्यासाठीच नाही तर अवघ्या महाराष्ट्रासाठी, अवघ्या भारतासाठी तो कोरोनाचा काळ फार कठीण होता. प्रत्येक गणेश मंडळ महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण एकच गोष्ट बोलत होता, यंदा उत्सव साधेपणाने. पण हा उत्सवाचा मानबिंदू बाप्पा गणेश मंडळाने जो उत्सव साजरे केला तो वेगळेपणाचा उत्सव साजरे केला. आम्हाला असं वाटतं वरिष्ठांनी तो काळ अनुभवला नाही, तो अनुभवायला आम्हाला मिळाला दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस या दोन वर्षामध्ये. तो उत्सव साजरा करताना त्याचं वेगळेपण जे होतं, बाप्पा गणेश मंडळाने कसं साजरं केलं ते मी याच्यामध्ये प्रामुख्याने सांगेल. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड सोबत टायअप करून बाप्पा गणेश मंडळाने दारोदारी जाऊन मास्कच्या विघटन पद्धतीवरती जनजागरण केलं. नुसतं जनजागरण केलं नाही तर आजूबाजूच्या गावामध्ये जाऊन स्थलांतरित झालेल्या बेरोजगारांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यासाठीचं कार्य आपण केलं, ज्यामध्ये आम्ही मुंबई, नाशिक, संभाजीनगर, पुणे इथल्या कन्सल्टन्सी सोबत आम्ही टायअप केलं. तिथल्या गावोगावी स्थलांतरित झालेल्या बेरोजगारांचे रेझ्युमे आम्ही कमिट कले कलेक्ट केले. Around two hundred two hundred and fifty आम्ही रेझ्युमे कलेक्ट करून सदोतीस बेरोजगारांना आम्ही नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. मला असं वाटतं वरिष्ठांपेक्षा जर कुठला वेगळा उत्सव होता तर तो कोरोना काळातला वेगळा उत्सव होता.
मिरवणुकीसाठी ओळखला जाणारा हा बाप्पा गणेश मंडळ याचं वेगळेपण जतन करण्यासाठी तुम्ही काय करता?
नक्कीच बाप्पा गणेश मंडळाची ओळख ही मिरवणुकीसाठी आहे, पण ती ओळख आता कुठंतरी धुसर व्हायला लागली आहे. बाप्पा गणेश मंडळ आता सामाजिक उपक्रमासाठी ओळखला चाललाय. पण मी ॲग्री करतो या गोष्टीला की बाप्पा गणेश मंडळाची विसर्जन मिरवणूक मिरवणूक ही अगदीच वेगळी असते. त्याला आम्ही एक ट्रेंड सेट करण्याचं कार्य ह्या बाप्पा गणेश मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. मला आठवतंय पन्नास टिळक घेऊन, म्हणजे ज्यावेळी टिळकाच्या त्या वाक्याला शंभर वर्ष पूर्ण झाली, हे स्वराज्य माझा अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, त्या वर्षी पन्नास टिळक आणि त्या टिळकांच्या एक ढोल पथकामधून टिळकांच्या वेशभूषेमध्ये जेव्हा आम्ही विसर्जन मिरवणूक त्या गणेश मंडळामधून घेऊन गेलो, कारण त्यापूर्वी आजपर्यंत आपण ढोल पथक पाहायचो तो फक्त पांढऱ्या कुर्त्यामध्येच आपण गणेशोत्सव साजरा करताना आपण पाहायचो, पण त्याला कुठंतरी इतर सणाला, इतर राज्यातील संस्कृतीला जर जोड देण्याचं कोणी कार्य केलं असेल तर ते बाप्पा गणेश मंडळाने केलं. त्यानंतर आम्ही राजस्थानच्या थीमला आम्ही तिथं दर्शवलं. त्यानंतर आम्ही केरळमधील कथकली आणि वलालांचं दर्शन दिलं ब्रह्मोत्सवाच्या माध्यमातून. दोन हजार सतरामध्ये पुरुलिया येथील पश्चिम बंगालच्या माध्यमातून छाऊन नृत्याचं आम्ही दर्शन तिथं घडवलं. अठरामध्ये आम्ही कृष्ण रासलीला त्यामध्ये दर्शवली. एकोणीसमध्ये केरळच्या थय्यमचं आम्ही दर्शन त्यामध्ये घडवलं. दोन हजार बावीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली होती. या कारणास्तव आम्ही त्या मिरवणुकीच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा देखना सोहळावा सोहळा आम्ही त्या माध्यमातून विसर्जन मिरवणुकीच्या आम्ही दाखवला. पण पण तिथून पुढं जात असताना प्रत्येक वर्षी काही ना काही आपण करतोय. या वर्षी बाप्पा उत्सव दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून प्रभू श्रीरामाच्या पूर्ण इतिहासावरती आपल्या ह्या वैभवशाली अखंड हिंदुस्थानाचं दैवत असलेल्या प्रभू श्रीरामावरती आपण ही थीम उभी केली आहे. त्या माध्यमातून आपण हरियाणा मधील पानिपतमधील काही प्रभू श्रीराम भक्त हनुमानाची रूपं आपण तिथे सादर करणार आहोत. सोबत जी आमची वादक आहेत ती कुठेतरी म्हणजे प्रत्येक वेळी प्रभू श्रीरामाची थीम आपण पाहिली की आपल्या डोळ्यांसमोर जे चित्र उभं राहतं ते आजवर आपण पाहिलेली आहेत की कुठेतरी तीस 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 थीम आपल्याला पाहायला मिळते, पण आम्ही कुठेतरी रेट्रो मध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. And that metro to retro will give a goosebumps to a Laturkar आणि I am pretty confident on that.
हा होता उत्सवाचा मानबिंदू बाप्पा गणेश मंडळ. या मंडळाचा व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. असे नवीन नवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा. Thank you.